पवार कुटुंबीय. पवारांच्या घरात सुरुवातीपासूनच सगळं राजकारण शरद पवारांच्या सोबत आणि नेहमी शरद पवारांच्या भोवतीच फिरलं. पण 2 जुलै 2023ला अजित पवारांनी 8 आमदारांसह महायुतीत जाऊन राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पाडली. अर्धे नेते, सहकारी, कार्यकर्ते हे अजित पवारांकडे गेले, पण खरं लक्ष होतं कुटुंबाकडं. कारण पवार कुटुंबाचा आवाका पाहता अजित पवारांना साथ कोण देणार आणि शरद पवारांसोबत कोण राहणार याची चर्चा सुरू झाली. राष्ट्रवादीत फूट पडल्यावर अजित पवार यांनी आपली वेगळी चूल मांडली. त्यामुळे पवार घराण्यातील लोकही राजकीय दृष्ट्या विभागले गेले. पत्नी सुनेत्रा, मुलगा पार्थ आणि जय पवार अर्थातच अजित पवारांसोबत राहिले. पण इतर कुटुंबियांचं काय? शरद पवार हे तसे अजित पवारांचे काका, त्यामुळे ती झाली विस्तारित फॅमिली. पण अजित पवारांचे सख्खे भाऊ, बहीण, आई यांची भूमिका काय होती आणि आता त्यांची मतं नेमकी काय आहेत, जाणून घेऊयात सविस्तर. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय Lokmat. तर त्यासाठी सगळ्यात आधी जाणून घेऊयात अजित पवारांच्या कुटुंबाबद्दल. अनंतराव पवार आणि आशा पवार यांना 4 मुलं, अजित पवार, श्रीनिवास पवार आणि 2 बहिणी विजया पाटील आणि नीता पाटील. आता या सगळ्यांच्या विषयी सविस्तर जाणून घेऊया थोडक्यात. श्रीनिवास पवार हे अजित पवारांचे धाकटे भाऊ. अजित पवार जितक्या वेळा not reachable झाले त्यावेळी बऱ्याचदा ते श्रीनिवास पवार यांच्याच घरी जायचे. अजित पवार 2019च्या निवडणुकीनंतर पहाटेच्या शपथविधीनंतर काही तासांसाठी गायब झालेले, तेव्हा ते श्रीनिवास पवार यांच्या घरी होते असं समजलं होतं. शरद पवारांनी जेव्हा ईडीच्या विरोधात मुंबईत कूच करून मोर्चा काढलेला तेव्हा सुद्धा अजित पवार संध्याकाळनंतर not reachable झाले, तेव्हा सुद्धा ते श्रीनिवास पवार यांच्याकडेच गेल्याचं पुढे आलं. शिवाय पुन्हा शिंदे फडणवीस सरकारसोबत उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यावर नंतर देखील ते श्रीनिवास पवार यांना भेटायला गेले होते. श्रीनिवास पवार हे अजित पवार यांचे धाकटे बंधू आहेत. ते उद्योजक आहेत. कृषी आणि ऑटोमोबाईल क्षेत्रात त्यांचे उद्योग आहेत. पण प्रत्येक महत्त्वाचा निर्णय अजित पवार त्यांच्या सल्ल्यानेच घ्यायचे असं सांगितलं जातं. दोन भावांमधलं नातं चांगलं आहे. श्रीनिवास पवार हे सामान्यतः राजकारणापासून बाहेर राहतात, पण कौटुंबिक कार्यक्रमांमध्ये ते दिसतात. त्यांचा शरयू ग्रुप अनेक कंपन्या चालवतं. यात कृषी, ऑटोमोबाईल, रिअल इस्टेट, डीलरशिप आणि सिक्युरिटी सर्व्हिसेसमध्ये ही कंपनी आहे. हा ग्रुप आहे. त्यांच्या पत्नी शर्मिला पवार. त्यानंतर श्रीनिवास पवार यांची कन्या मिथिला पवार यांचा विवाह हा बंगळुरूमधल्या उद्योगपती करण विरवाणी यांच्याशी झाला. आणि आता महत्त्वाचं म्हणजे मुलगा युगेंद्र पवार. राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर पवारांच्या चौथ्या पिढीतला नवा चेहरा चर्चेत येऊ लागला. तो आश्वासक चेहरा होता युगेंद्र पवार. पण युगेंद्रनं राजकारणात आपले सख्खे काका अजित पवार यांना साथ न देता शरद पवार यांच्यासोबत खंबीर उभं राहणं पसंत केलं. युगेंद्र पवार हे अत्यंत शांत, संयमी आणि मितभाषी असल्याचं दिसतं. ते चांगले संघटक असल्याचंही बोललं जातं. राष्ट्रवादीत खरं तर फूट पडल्यावर युगेंद्र पवार यांनी सातत्यानं आजोबांना साथ दिली.
शरद पवार यांचे फोटो, व्हिडिओज, भाषणं सातत्यानं सोशल मीडियावर शेअर करून आजोबांची बाजू जनतेसमोर मांडण्याचा प्रयत्न युगेंद्र पवारांनी केला. 2024च्या विधानसभा निवडणुकीत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विरोधात त्यांचेच पुतणे युगेंद्र पवार हे मैदानात उतरले. ही लढत काका पुतण्यातली प्रतिष्ठेची ठरली आणि यामुळं या पवार कुटुंबातली राजकीय फूट जास्त स्पष्ट झाली. नंतर लाखाच्या फरकानं युगेंद्र पराभूत झाले आणि अजित पवारांनी बाजी मारली. युगेंद्र पवार यांच्यावर विद्या प्रतिष्ठान शैक्षणिक संस्थेचे खजिनदार पदाची जबाबदारी आहे. शरयू फाउंडेशनच्या माध्यमातून बारामती, इंदापूर आणि फलटण तालुक्यातील अनेक सामाजिक कामं त्यांनी केली आहेत. वनीकरण, ओढाखोलीकरण, विहीर बांधून देणं यामुळे अनेक शेतकऱ्यांशी सुद्धा युगेंद्र पवार हे जोडले गेले आहेत. बारामती तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष आहेत युगेंद्र पवार. त्यामुळे सख्खा भाऊ असला तरी लहान भाऊ श्रीनिवास पवार हे अजित पवारांसोबत न राहता ते आणि त्यांचं कुटुंब हे सुरुवातीपासूनच शरद पवारांसोबतच राहिलं. त्यानंतर आता बघूयात अजितदादांच्या दोन बहिणींबद्दल. या सगळ्यांच्यात मोठ्या विजया पाटील, ज्यांना अक्का म्हणतात, तर या सगळ्या भावंडांमध्ये लाडकं शेंडेफळ नीता पाटील. नीता पाटील या राजकारणापासून पूर्णपणे दूर आहेत, तर विजया पाटील या बऱ्यापैकी सक्रिय असतात. विजया पाटील या अनेक वर्षापासून विद्या प्रतिष्ठानच्या कामात सुद्धा सक्रिय आहेत आणि पदावर सुद्धा आहेत. जरंडेश्वर शुगर प्रायव्हेट लिमिटेड आणि इतर अनेक कंपन्यांच्या त्या भागधारक म्हणजे शेअर होल्डर सुद्धा ओळखल्या जातात. तर याच विजया पाटील यांच्या कोल्हापुरातल्या मुक्ता पब्लिकेशन हाऊस तसंच फार्म हाऊसवर घरी 7 ऑक्टोबर 2021ला आयकर विभागानं छापा टाकला. आयकर विभागाच्या 4 अधिकाऱ्यांनी कागदपत्रांची तपासणी सुरू केली. सकाळी 9 वाजता कोल्हापुरात हा छापा टाकला. या कारवाईत 4 अधिकाऱ्यांचा समावेश होता. त्यावेळी एकूण नात्यातील 3 बहिणींच्या घरावर आणि व्यवसायांवर छापे टाकण्यात आले होते. तर यावर माझ्या कोल्हापूर आणि इतर ठिकाणच्या बहिणींच्या घरावर धाडी टाकण्यात आल्याचं अजित पवार यांनी सांगितलं होतं. त्यामुळे फक्त नातं असल्यामुळेच बहिणींवर कारवाई केली जात असल्याचं सांगत त्यांनी नाराजी सुद्धा व्यक्त केली होती आणि खालच्या पातळीचं राजकारण सुरू आहे असा आरोप सुद्धा अजित पवारांनी त्यावेळी केला होता. अजित पवारांचं आपल्या बहिणींसोबत खूप जिव्हाळ्याचं नातं होतं, पण अजित पवारांनी महायुतीसोबत जाण्याचा घेतलेला निर्णय हा त्यांच्या बहिणींना सुद्धा पटला नव्हता असं म्हटलं जात आहे. काका काकी म्हणजेच शरद पवार आणि प्रतिभा पवार यांच्याकडेच या बहिणींचं सुद्धा झुकतं माप होतं. 28 जानेवारीला अजित पवार यांच्या विमानाचा अपघात झाला. या अपघाती मृत्यूला आठवडा झाला आणि त्यानंतर बुधवारी 4 फेब्रुवारीला दुपारनंतर संध्याकाळी ज्येष्ठ नेते शरद पवार, त्यांच्या पत्नी प्रतिभा पवार हे बारामतीतील अजित पवारांच्या सहयोग सोसायटीमधील निवासस्थानी गेले. राज्याच्या उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांच्या भेटीसाठी पोहोचले. निवासस्थानी प्रवेश करताच शरद पवार यांनी दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रतिमेसमोर पुष्प अर्पण करत, फुलं अर्पण करत हात जोडले.
हा क्षण पाहताच सुनेत्रा पवार यांचे डोळे पाणावले. उपस्थितांचंही मन गहिवरून आलं. त्यावेळी ही अजित पवारांचे हे सगळं कुटुंब तिथं उपस्थित होतं. सख्खी भावंड श्रीनिवास पवार, विजया पाटील, नीता पाटील या सुद्धा होत्या. तर चुलत भाऊ राजेंद्र पवार आणि इतर नातेवाईक सुद्धा यावेळी इथे उपस्थित होते. खरं तर गेल्या 2-3 दिवसापासून विद्या प्रतिष्ठानमध्ये पवार कुटुंबियांच्या बैठका सुद्धा पार पडतायत, ज्यात शरद पवार, जय पवार, पार्थ पवार आणि विजया पाटील सुद्धा उपस्थित होत्या. काही व्हिडिओ सुद्धा या बैठकांचे समोर आले आहेत. त्यात शरद पवारांच्या एका बाजूला विजया पाटील तर दुसरीकडे पार्थ आणि जय पवार होते. या दोनही भावांची विद्या प्रतिष्ठानच्या बैठकीला येण्याची ही पहिलीच वेळ होती. या बैठकीत अजित पवार अध्यक्ष किंवा संचालक असलेल्या संस्थांमध्ये त्यांच्या जागी पवार कुटुंबातील सदस्यांची वर्णी लावण्याचा निर्णय झाल्याची माहिती यावेळी सूत्रांनी दिली. आणि सोबतच अजित पवारांचं स्मारक हे विद्या प्रतिष्ठानच्या आवारात उभारलं जाणार आहे आणि त्यासाठी सुद्धा नेमकी जागा ठरवण्याची चर्चा या बैठकीत झाल्याचं समजतंय. खरं तर बुधवारी 4 फेब्रुवारीला जेव्हा पहिली बैठक पार पडली तेव्हा या बैठकीनंतर जय पवारांनी अजित पवारांचा अंत्यविधी ज्या ठिकाणी झाला तिथे जाऊन दर्शनही घेतलं. तेव्हाही जय पवार भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. अजित पवार हे 18 वर्षाचे असताना 1978 मध्ये त्यांच्या वडिलांचं अनंतराव पवारांचं निधन झालं. त्यानंतर त्यांचे काका काकीच बऱ्यापैकी सगळं बघायचे, हे अजित पवारांनी अनेकदा अनेक मुलाखतींमध्ये सुद्धा सांगितलंय. खरं तर शरद पवारांविषयी बोलायचं तर त्यांच्या पत्नी प्रतिभा पाटील या नेहमीच सावलीसारख्या शरद पवारांच्या मागे उभ्या राहिल्यात. कोणतंही पद नाही की सरकारी सभा समारंभात जास्त पुढे नाही, पुढाकार नाही. या काकींचा सगळ्या मुलांनाही तितकाच आधार असायचा. पवारांच्या सगळ्या कुटुंबात सख्ख चुलत असं काहीच नसायचं, सगळे सारखेच असं सगळे पवार सांगतात. तर अजित पवार हे 1991 पासून सलग 7 वेळा बारामतीचे आमदार होते. 6 वेळा राज्याचे उपमुख्यमंत्री राहिले आहेत. खासदार, कॅबिनेट मंत्री, राज्यमंत्री, विरोधी पक्षनेते अशी अजित पवारांची 30, 35, 35, 40 वर्षांची राजकीय कारकीर्द होती. आता अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्याबद्दल तर अजित पवार, सुनेत्रा पवार यांचं लग्न 1985 मध्ये झालं आणि जय आणि पार्थ हे 2 मुलं. अजित पवार यांचा मुलगा जय यांचं लग्न हे डिसेंबरमध्ये झाले गेल्या वर्षी. जय पवार यांच्या पत्नी ऋतुजा पाटील. अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या राज्यसभेच्या खासदार होत्या. पण अजित पवारांच्या अपघाती मृत्यूनंतर त्यांनी खासदारकीचा राजीनामा दिला आणि उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. अजित पवार यांचे मोठा मुलगा पार्थ पवार यांनी सुद्धा निवडणूक लढवली आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत मावळमधून पार्थ पवार हे उमेदवार होते. त्यांच्या विरोधात होते शिवसेनेचे श्रीरंग बारणे. या निवडणुकीत 1.5 लाखांच्या फरकानं पार्थ पवारांना पराभवाचा सामना करावा लागला. आता अजित पवार यांच्या अपघाती मृत्यूनं सुनेत्रा पवारांनी खासदारकीचा राजीनामा देऊन उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे. तेव्हा याच रिकाम्या झालेल्या जागेवर पार्थ पवारांची वर्णी लावली जावी अशी चर्चा सुद्धा होती आणि मागणी सुद्धा होती. पण पार्थ पवारांवर भूखंड खरेदी विक्री घोटाळ्याचे आरोप आहेत आणि त्यामुळे जय पवारांना ही जागा देऊ आणि पार्थ पवारांना सध्या दूर ठेवू असं भाजपचं म्हणणं होतं, अशी माहिती ही सूत्रांकडून मिळत होती. या जागेवर अजूनही चर्चा सुरू झालेली नाही, पण तत्पूर्वी पार्थ पवार हे निर्दोष असल्याचा खारगे समितीचा अहवाल सुद्धा समोर आला, सरकारी समितीचा अहवाल. त्यामुळे ही रिक्त जागा कुणाला देणार? पार्थ की जय की भाजप पटेल आणि तटकरेंच्या मदतीनं आणखी काही मार्ग करणार हे पाहणं आता महत्त्वाचं आहे. याशिवाय इतर ज्या ज्या पदांवर अजित पवार हे अध्यक्ष होते, संचालक होते, त्या जागा कुटुंबियांकडे देऊन मार्ग सुकर करण्याचा प्रयत्न हा पवारांच्या कौटुंबिक पातळीवर सध्या सुरू आहे. खरं तर अजित पवारांचं अकाली जाणं हे त्यांच्या कुटुंबियांसोबतच महाराष्ट्रासाठी सुद्धा मोठा धक्का होता. कारण शहरी आणि खास करून ग्रामीण राजकारणावर पकड असलेले मोजके नेते असताना सर्वसामान्यांच्या भावना समजून ऐकून घेणारा नेता हा राज्यानं गमावलाय. आताचं राजकारण पाहिलं, नेते पाहिले तर आपला हिस्सा, आपला पैसा याकडे सगळ्यांचं लक्ष असतं. सहकार, MIDC, पाणी, धरण कुणाला कळतं यातलं? शिक्षण कमी असलं तरी अनुभवातून धरणं असेल, पूर, अतिवृष्टी आणि बांधकामांच्या ठिकाणी चांगले सल्ले देतानाचे अजित पवारांचे व्हिडिओ हे आपण नेहमीच पाहिलेत आणि त्यामुळं एक सर्वज्ञानी, सर्वसमावेशक, जाणता आणि कामाचा नेता आपण गमावलाय, महाराष्ट्रानं गमावलाय. आताचं राजकारण पाहिलं तर सेक्युलर, धर्मनिरपेक्ष नेता हा महाराष्ट्रानं गमावलाय आणि महाराष्ट्राचं यात खरंच मोठं नुकसान आहे, खूप मोठं नुकसान आहे. त्यांची जागा कुणी घेऊ शकत नाही, पण त्यांच्या ज्या जबाबदाऱ्या पत्नी म्हणून सुनेत्रा पवारांनी स्वीकारल्यात, हातात घेतल्यात, त्या सगळ्यांना न्याय मिळावा हीच अपेक्षा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट नक्की करा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.